येळकोट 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 येळकोट.
आठ मार्चच्या महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आंतरराष्ट्रीय महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. हम भारत की नारी, हम भारत की नारी है, फूल नहीं चिंगारी है, एक नारी है. देश की नेता कैसी हो, अहिल्या देवी जैसी हो. देश की नेता कैसी हो, अहिल्या देवी जैसी हो.
महिला दिव अ, दिवस निमित्त अहिल्या दौडचं आयोजन केलेलं आहे आणि हा फार छान रीतीने प्रोग्राम छान रीतीने झालेला आहे. तुम्ही पाहू शकता. सगळ्यांना भर मनापासून धन्यवाद.
कोणत्या कोणत्या शाळेचे विद्यार्थी सहभागी झाले?
अ, ह्याच्यामध्ये शिल्प भारत कॉलेज ऑफ नर्सिंग, अ, मावळी मंडळ, अ, दुसरे भरपूर आठ ते दहा शाळा आहे ज्यांनी पार्टिसिपेट केलेलं आहे. अप्रॉक्सिमेट पाचशे मुली अ, मुलं आणि मुली आहे जिन मुलींनी इकडे पार्टिसिपेशन केलं आहे आणि भरपूर महिलांचा पण सहभाग झालेला आहे. खूप छान रीतीने प्रोग्रामाला सहभाग दिला आहे, त्याच्याबद्दल धन्यवाद.